पत्रकार मित्रांनो, 12 तारखेला दिल्लीला एक बैठक झाली, ज्याच्यात पर्रीकर साहेब, गडकरी साहेब होते आणि या विमानतळाच्या सगळ्या प्रश्नाच्या संदर्भात आजही ते पुण्यात वेगळ्या कार्यक्रमामध्ये तरी त्यांनी वेळ दिला आणि आज त्यांनी काही मुद्दे क्लिअर केलेत, आपल्याशी ते बोलतील.
आता दोन गोष्टी आहेत. एक म्हणजे पुण्याच्या एअरपोर्टची मॅक्सिमम कॅपॅसिटी युटिलायझेशन करायची असली म्हणजे दिलेल्या टायमिंगमध्ये, कारण एअरफोर्सला आपल्या टायमिंगमध्ये आता आणखी जास्त कॉम्प्रोमाइज करणं जवळजवळ अशक्य, कारण सेक्युरिटीच्या दृष्टीने राष्ट्रीय महत्त्वाच्या गोष्टी इकडे एसेट्स आहेत आणि त्याचे डिटेल्स मी देऊही शकणार नाही, पण it is a necessity. जे काय म्हणजे ऑपरेशनल साईडनं आम्ही जे काय करायचं ते ऑलरेडी करून एवढं वाढवलं. आता याच्या पुढे वाढायचं असेल तर एक म्हणजे एका डिफाईन टाईम फ्रेममध्ये एअरपोर्ट ऑथॉरिटीला नवीन विमानतळ हा करावाच लागेल, कारण याची ग्रोथ इन्फायनाईट होऊ शकत नाही. पण तरीसुद्धा पुण्याची अडचण लक्षात घेऊन इंडस्ट्रीयल बेज आहे, इकडे मोठ्या प्रमाणावर कार्गो हँडल होतो, पॅसेंजर्सना जास्त हे करायला पाहिजे, म्हणून आम्ही दोन तीन निर्णय घेतलेले आहेत. त्यातला त्यांनी जे मागणी केली होती फेज 2 या संदर्भात पुढच्या 2 महिन्यात निर्णय होईल. फेज 2 म्हणजे पुढचं expansion, that is a upper limit, त्याच्या पलीकडे हा एअरपोर्ट एक्सपांड करता येणार नाही. म्हणजे फेज 2 कंप्लीट होण्याच्या अगोदर नवीन एअरपोर्ट चालू झाला पाहिजे. पण फेज 1 ज्याच्यामुळे जवळजवळ 30-40% या एअरपोर्टच्या कॅपॅसिटीमध्ये वाढ होऊ शकेल, याच्यावर आज निर्णय फायनल झाले. 15.84 एकर जमीन एअरपोर्ट ऑथॉरिटीला लीजवर इंडियन एअरफोर्स देणार आहे. स्पेशलाइज काम आहे, त्यांचेच इंजिनियर मॉनिटर करून ज्या लोकांनी टाकले होते केबल त्याच लोकांचा लाईन आहे.
In Air Force security audit, Air Force has clearly said that.
हे काम प्रत्यक्ष बिल्डिंगचं काम व्हायला मला वाटतं 3-4 महिने लागेल, 4 महिने किंवा 5 महिने लागू शकते, पण त्याच्या अगोदर ह्या गोष्टी सगळ्या पूर्ण केल्या जातील ठरवल्याप्रमाणे. दुसरा विषय होता इकडे बाहेरचे congestion expansion is being carried out in phase 1 for which every hurdle has been clear. आमचा तुकडा मग सेक्युरिटीच्या दृष्टीने त्यांना प्रॉब्लेम होतो, त्यामुळे तो म्हणजे त्याचं हे जे मॅपिंग जे आहे रस्त्याचं, रस्ता कसं करायचं ते, पण in principle it has been agreed to give that road the state government. There are some concerns.